नमस्कार, अक्कलकोट सी एम न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
सही करा. बंद पगड कशाचं आहे? मग तुमचा उघडा दाखवा म्हणलो मी. नाही तुमचा उघडा, असं वाद करून गेला. मी म्हणलो ठीक आहे म्हणलो, लास्ट बघितलो, बघून मी त्याला म्हणलो ठीक आहे म्हणलो. माझा पालकाबरोबर मिटिंग चालू होता शनिवारचा. मग सर्व पालक कशामुळे झालं, काय झालं, काय झालं म्हणून ते घाबरून गेले, म्हणजे मग नाराज झाले. नाराज होऊन मग असं कसं झालं म्हणून त्यांनी चिंता व्यक्त करत घरी गेले. मग नंतर दुसऱ्या दिवशी सगळीकडं त्यांनी आमदार साहेबाकडे गेले, बी डी ओ साहेबाकडे गेले. आज शिक्षण का कुठं कुठं ते फिरायला लागलेत माझ्यासाठी. म्हणजे एक शाळा विद्यार्थी कसा पाहिजे मी तसं ठेवलं होतं. मी जाऊन दोन वर्षात मी एवढं काय पलट केलेलं आहे, विमान प्रवास केलो, बोर मारलो, सगळं व्यवस्थित असताना सुद्धा मा विशेष म्हणजे निलंबित कशामुळं
तुमचं निलंबन मग कोणाच्या सांगण्यावरून केलं असं म्हणायचं का तुम्हाला?
तसं मला वाटतंय. कारण काय, निलंबित करायला कारण पाहिजे काय तर, म्हणजे माझं चौकशी नाही, काय नाही, कुणाचं तक्रार आहे म्हणून मला काहीच माहिती नाही. काय तर म्हणजे चौकशी व्हायला पाहिजे, चौकशी नाही आणि कुणाचं तक्रार आले मला माहीत सुद्धा नाही आणि विनाकारण असं त्यांनी करून ठेवले. मला असं वाटतंय मान्य गट शिक्षणाधिकारी यांनी जे प्रतिनियुक्त केले होते, मी मागासवर्गीय शिक्षक संघटना अध्यक्ष म्हणून ते हा हाताळलो. हाताळल्यानंतर सर्व एकवीसच्या एकवीस बदले त्यांनी कॅन्सल केले, सुनावणी ठेवले. सुनावणी ठेवल्यानंतर मी सगळं माझ्याकडून एकशे पन्नास पाणी मी त्यांना जे आर दिलो सगळं तयार करून, त्याचा वचपा काढण्यासाठी ही माझ्यावर केलेली निलंबन कारवाई आहे. ही असं होऊ नये का शाळा एका दोन वर्षात मी असं प्रगतीपथावर आणलो शाळेला, स्वच्छ शाळा सुंदर शाळा, आयसो मानांकन, असं अनेक पुरस्कार माझ्या शाळेला मिळालेले आहे. असं असताना सुद्धा मला निलंबित करतात म्हणजे ही मला अचंबन झालेलं आहे. मी मला माझा मलाच कळेना हे कसं काय झालं म्हणून. कुणाचं तक्रार आहे माझ्या समोरच नाही आणि तक्रार नाही, तक्रार म्हणजे चौकशी नाही आहे. चौकशीमध्ये मी जरी मी सापडलो दोषी म्हणजे करा ना, एक मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना तिथं जरी त्यांना ठेवायचं नसेल तर मी तर काय करू. एक मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना असं विनाकारण कुठलाही चौकशी न करता निलंबन करणं ही कितीपत बरं वाटतंय, तुम्ही विचार करा.